नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. आत्ताचं हे कृत्रिम बुद्धिमत्तेचं म्हणजेच AIचं युग. सगळ्याच क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्ता आणि रोबोटचा वापर केला जातोय आणि आता तो पशुपालनातही करायला सुरुवात झाली आहे. पशुपालनामध्ये रोबोट तंत्रज्ञान हे सर्वात वेगानं वाढणारं आणि उपयोगी ठरत असलेलं तंत्रज्ञान आहे. पण हे रोबोट पशुपालनात नेमकं काय करतात, त्याचे फायदे काय आहेत, हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मुळात हे रोबोट तंत्रज्ञान म्हणजे काय हे समजून घेऊयात. रोबोट म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्तेवर म्हणजेच AIवर आणि सेन्सरवर आधारित अशी मशीन जी ठराविक कामं स्वतःच करते. गोठ्याबाबतीत पाहायचं झालं तर जनावरांचं दूध काढणं, त्यांना खाद्य देणं, स्वच्छता करणं आणि गोठ्याचं निरीक्षण ही सगळी कामं माणसांवर अवलंबून होती. पण आता या सगळ्या गोष्टी स्वयंचलित रोबोट्सच्या मदतीनं अगदी काही मिनिटात अचूक आणि स्वच्छ पद्धतीने केल्या जातात. शिवाय सरासरी 100 गायींच्या गोठ्यासाठी फक्त 2 रोबोट्स पुरेसे असतात. कसं तेही पाहूयात. गोठ्यात वापरल्या जाणाऱ्या प्रमुख रोबोट्समध्ये दूध काढणारा रोबोट, खाद्य देणारा रोबोट आणि स्वच्छता करणारा रोबोट येतो. आपण एक एक करून त्यांची माहिती जाणून घेऊयात. पहिला आहे dudh kadhni robot म्हणजेच मिल्किंग रोबोट किंवा मिल्किंग पार्लर रोबोट. हा रोबोट गायींना विशिष्ट वेळेत स्वयंचलितपणे दूध काढण्यासाठी वापरला जातो. प्रत्येक गायीच्या गळ्यात असलेल्या सेन्सर बेल्ट किंवा RFID टॅगमुळे रोबोट त्या गायींची ओळख ओळखतो. त्यानंतर रोबोटिक हातांनी म्हणजेच रोबोटिक आर्म्सने गायीच्या स्तनांवर कप बसवतो आणि दूध काढण्याची प्रक्रिया सुरू होते. यातील फ्लो मीटर सेन्सरमधून दुधाचं प्रमाण, वेळ आणि गुणवत्ता नोंदवली जाते. या रोबोटच्या मदतीने एकावेळी 20 ते 25 गायींचं दूध केवळ काही मिनिटात काढता येतं. तसंच मानवी हस्तक्षेप नसल्यामुळे दूध स्वच्छ आणि जंतुविरहितही राहतं. यानंतर दुसरा आहे खाद्य देणारा रोबोट अर्थात फीडिंग रोबोट. हा रोबोट गायींना ठराविक वेळी आणि योग्य प्रमाणात खाद्य देतो. हा जनावरांच्या आहाराच्या आवश्यकतेनुसार त्यांच्या खाद्याचं प्रमाण ठरवलं जातं. यामध्ये जनावरांच्या आहाराच्या आवश्यकतेनुसार त्यांच्या खाद्याचं प्रमाण ठरवलं जातं. हा रोबोट TMR म्हणजेच टोटल मिक्स्ड रेशन प्रणालीशी जोडल्यामुळे तो अगदी योग्य प्रमाणात जनावरांना मिश्र आहार देतो. यामुळे पशुखाद्याचा नाश कमी होतो आणि सर्व गायींना समान पोषणही मिळतं. यातील तिसरा रोबोट आहे स्वच्छतेचा रोबोट म्हणजेच बार्न क्लिनिंग रोबोट. हा रोबोट गोठ्यातील मजला, रस्ते आणि गोठा स्वच्छ ठेवण्यासाठी वापरला जातो आणि ठराविक वेळेत तो आपोआप स्वच्छता करतो. यामुळे संसर्गजन्य आजारांचं प्रमाण कमी होतं, तसंच गोठा नेहमी स्वच्छ आणि दुर्गंधीमुक्त राहतो. आपण रोबोटचे प्रकार तर पाहिले, पण आता ते नेमकं काम कसं करतात ते पाहूयात. आधुनिक गोठ्यामध्ये रोबोट एकटे नसतात, ते सेन्सर, कॅमेरा आणि संगणक प्रणालींशी जोडलेले असतात. म्हणजेच काय तर सेन्सर आणि रोबोट एकत्र काम करतात. प्रत्येक जनावरांच्या गळ्यात सेन्सर बेल्ट असतो, जो तिच्या आरोग्य, तिच्या हालचाली आणि दूध उत्पादनाची माहिती देतो. रोबोट ही माहिती ओळखून ठरवतो की कोणत्या गायीचं दूध काढायचं, कोणत्या गायीला विश्रांती द्यायची किंवा कोणत्या गायीचं आरोग्य तपासायचं. आणि या सगळ्या क्रिया हर्ड मॅनेजमेंट सिस्टीम या संगणक प्रणालीशी जोडलेल्या असतात. पण तुम्ही म्हणाल ही कामं तर आधी पण होत होती, रोबोट वापरण्याचा फायदा काय?
तेही सांगते. पशुपालनात रोबोटचा वापर केला तर मजूर कमी लागतात. अगदी मोठ्या गोठ्यातही फक्त 2 ते 3 लोकांद्वारे सर्व व्यवस्थापन शक्य होतं. तसंच वेळेची बचतही होते, कारण दूध काढणे, खाद्य देणं आणि स्वच्छता काही मिनिटातच पूर्ण होते. याशिवाय रोबोट अचूक आणि स्वच्छ कामकाज करतात. रोबोट्समुळे दूषितपणा, गलिच्छता आणि मानवी चुका टाळल्या जातात. यासोबत दूध उत्पादनात सातत्य येतं. गायींना योग्य वेळेत आहार आणि आराम मिळाल्याने उत्पादन वाढतं. तसंच गोठा स्वच्छ राहिल्याने संसर्ग कमी, जनावरं निरोगी राहतात आणि त्यांच्या आरोग्यातही सुधारणा होते. या सगळ्यासोबत जनावरांच्या आणि रोबोटच्या प्रत्येक कृतीची नोंद संगणक किंवा मोबाईल ॲपवर आपोआप होत असते. त्यामुळे डेटा व्यवस्थापनही सोपं होतं. अशा या रोबोटचा वापर जगभर केला जातो. नेदरलँड, इस्रायल, डेन्मार्क इथे दूध उत्पादन आणि गोठा व्यवस्थापनासाठी रोबोट्स नियमित वापरले जातात आणि आता भारतातही रोबोट तंत्रज्ञानाला पशुपालक स्वीकारत आहेत. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि रोबोटचा वापर पशुपालनात करावा का याविषयी तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.